ओ ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय, पठण करतोय, मनन करतोय. याचं मनन चिंतन करण्यापूर्वी, ते पुढे नेण्यापूर्वी दुसऱ्या श्लोकाचं एकदा एकत्र पठण करूया. कवित्ववाराशिनिशाकराभ्यां दौर्भाग्यदावाम्बुदमालिकाभ्यां दूरीकृतानम्रविपत्ततिभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. कवित्वाच्या म्हणजेच ज्ञानाच्या सागरासाठी वणव्याप्रमाणे असणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. याचा विचार आपण पाहिला. कवित्व या शब्दाचा अर्थ करत असताना कवित्व म्हणजे कविता करण्याची प्रवृत्ती, ते काव्यात्मकता, काव्य रसात्मकता, हा जो गौण अर्थ आहे त्याचाही विचार आपण केला. त्यासाठी पद्मपादाचार्य तोटकाचार्यांचं उदाहरण पाहिलं. आणि कवित्व म्हणजे ज्ञानस्वरूपत्व. कवी कवी या शब्दाचा अर्थ जे ज्ञान, ज्ञानी या दृष्टीने करून कवित्व, ज्ञानाचा जो सागर, कारण आपण ज्ञानस्वरूप आहोत, म्हणूनच ज्ञानाचा जो सागर आपल्या हृदयामध्ये आहे, अंतःकरणात आहे, परंतु अज्ञानामुळे आवृत्त झाला आहे, त्याच्यासाठी चंद्राप्रमाणे असणाऱ्या, जसं चंद्रामुळे सागराला भरती येते, तो उचंबळून येतो, त्याप्रमाणे ते ज्ञानस्वरूपत्व प्रकट करणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. हा अर्थ आपण पाहिला. आणि त्यातून पुढे दौर्भाग्य दावांबुदमालिकाभ्याम या अर्थाला आपण हा अर्थ पाहायला प्रारंभ केला होता. पुढे म्हणतायत दौर्भाग्य दावांबुदमालिकाभ्याम, दौर्भाग्य, दुर्भाग्याचे दौर्भाग्य. आता दौर्भाग्य म्हणजे काय तर लक्षात घ्या, इथे जो शब्द आलेला आहे एक, तो आहे भग किंवा भगाचा भाव म्हणजे भाग्य. काय भाग्य? आपण भाग्य हा शब्द माझ्या भाग्यात नाही असं आपण अनेकदा म्हणतो, पण भाग्य म्हणजे काय याचा कधी विचार विस्तार आपण करत नाही. हा जो भग शब्द आहे त्याच्यातूनच भगवान हा शब्द आलेला आहे. तर भग म्हणजे काय, तर सहा गोष्टींना भग म्हटलेलं आहे. षण्णाम भग इति रणात् ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशसश्रियः वैराग्यश्चाथ मोक्षश्च षण्णाम भग इति रणात्. मोक्ष किंवा ज्ञान दोन्ही शब्द आहेत, याला भग असं म्हणतात, या सहांना भग म्हणतात. काय काय आहेत तर सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं ऐश्वर्य, संपूर्ण ऐश्वर्य, केवळ ऐश्वर्य नव्हे तर संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण यश, संपूर्ण धर्म, संपूर्ण श्री, संपूर्ण ज्ञान, हे सर्व आणि संपूर्ण वैराग्य हे ज्याच्या ठिकाणी आहे त्याला भगवान असं म्हणतात. या सहा गोष्टी झाल्या भग. हे ज्या ठिकाणी आहे त्याला म्हणतात सौभाग्य आणि ज्या ठिकाणी नाही त्याला म्हणतात दुर्भाग्य. मग आता काय आहे तर पहा, ऐश्वर्य. ऐश्वर्य म्हणजे आपण काय म्हणतो, काय त्याचं ऐश्वर्य आहे पहा. ऐश्वर्य आहे म्हटल्यानंतर सत्ता, संपत्तीचा विचार येतो. भरपूर पैसा अडका आहे, भरपूर नाणी आहे, घोडे, जमीन जुमला प्रचंड आहे, पण ही श्रीमंती आहे, हे ऐश्वर्य नव्हे.
ऐश्वर्य हा ईश्वरीय ऐश्वर्य, ईश्वर या शब्दापासून ऐश्वर्य हा भाव, हा शब्द निर्माण झालेला आहे. त्यामुळे ईशन कर्तृत्व ज्या ठिकाणी आहे ते ऐश्वर्य, सत्ता नियंत्रण ठेवण्याचं सामर्थ्य जे आहे त्याला ऐश्वर्य म्हणतात. आणि ते संपूर्ण ऐश्वर्य कोणाच्या ठिकाणी असेल तर ते मात्र भगवंताच्या ठिकाणी आहे. परंतु ऐश्वर्य ही एक भग आहे. आपलं कोण ऐकतं हो? खरं म्हटलं तर आपलं कोणीच ऐकत नाही, आणि जे ऐकतात असं वाटतं ते त्यांच्या कामापुरतं असतं म्हणून ऐकतात. विस्तार विचार करायला नको, कारण प्रत्येकजण स्वार्थाने प्रेरित होऊनच असतो आणि दुसऱ्याचं का ऐकतो, कारण त्यामध्ये ऐकणाऱ्याचा स्वतःचाही स्वार्थ असतो म्हणून, बाकी काही नाही. हे असलं ऐश्वर्य, ही ईशन भाव, हे सगळं काही इथे अपेक्षित नाही, ह्याचा विचारही नाही. ऐश्वर्य म्हणजे काय, तर सत्ता, सामर्थ्य हे ज्या ठिकाणी आहे तिकडे चांगलं आहे, परंतु ज्या ठिकाणी नाही तिथे काय, कोणीच ऐकत नाही, अशी ती अवस्था आहे. कोणी पाहत नाही, कोणी लक्ष देत नाही, कुठेही सत्ता नाही, कशावरही सामर्थ्य नाही. तर ते झालं ऐश्वर्य. फार लांब जायला नको, परंतु जर का विचार केला, निरीक्षण केलं तर एखाद्या श्रीमंत माणसाच्या ठिकाणी ऐश्वर्य असतं कधीपर्यंत? जोपर्यंत त्याच्याकडे पैसा आहे तोपर्यंत नोकर ऐकतात. नोकर एकदा नोकरी सोडून गेले कारण त्यांना पगार मिळत नाही, त्याचं ऐश्वर्य गेलं. दौर्भाग्य आपण म्हणतो, भाग्य संपलं माझं. तर हे झालं ऐश्वर्य. पुढे सांगितलं धर्म. धर्म या शब्दाचा अर्थ आहे पुण्य पाप. सोपा शब्द सांगू, रायचियसनेस. योग्य शास्त्रानुसार वागणं, धर्माने वागणं. जे काही सत्य आहे, जे काही योग्य आहे, जे काही सर्वांच्या हिताचं आहे आणि जे शास्त्राला अनुकूल आहे तसं वागणं, याला म्हणतात धर्म. आणि यासाठी प्रचंड सामर्थ्य लागतं. सोपं नाही, कारण तिकडे स्वार्थाचा त्याग करावा लागतो. आपला स्वार्थ, आपला अहंकार बरेचदा योग्य निर्णयाला देखील कलुषित करून तो कसा विपरीत आहे हे आपल्याला दाखवत असतो. त्याला दूर करून योग्य निर्णय घेणं हे अत्यंत कठीण असतं. त्यामुळे धर्म असणं ते अत्यंत कठीण आहे, आवश्यक आहे. त्यामुळे अधर्माने न वागणं आणि धर्माचा स्वीकार करणं, योग्याचा स्वीकार करणं हे अत्यंत आवश्यक आहे. भगवद्गीतेमध्ये यदा हि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् हे जेव्हा भगवंत म्हणतात त्यावेळेला धर्म म्हणजे काय? धर्माची हानी होते, स्खलन होतं, हे म्हणजे काय? तर त्याचा विचार करत असताना आचार्यांनी भगवद्गीतेवरच्या भाष्यामध्ये म्हटलं की धर्माची हानी होते म्हणजे काय, तर धर्माने वागणारे जे आहेत ते कमी होतात, किंवा ज्यांना धर्माने वागायची इच्छा आहे त्यांना धर्म <coughs> धर्माने वागायची इच्छा आहे त्यांना धर्माने वागता येत नाही, किती धर्माची हानी आहे. तदात्मानं सृजाम्य, त्यावेळेला भगवंत अवतार घेतात. तर हा झाला धर्म. पुण्य पाप याचा विचार धर्मामध्ये येतो. मग या ठिकाणी ते दोन्ही राहिला नाही, धर्म राहिला नाही माझ्या ठिकाणी, दौर्भाग्य. पुढे यश. यश म्हणजे काय? सामान्यतः आपण यशाचा अर्थ काय करतो? एखादी गोष्ट प्राप्त करणे म्हणजे यशस्वी होणे. दहावीच्या परीक्षेमध्ये बोर्डात पहिला आला, यशस्वी, उत्तम गुण मिळाले, त्या त्या विषयात पहिले आलेत, यशस्वी विद्यार्थी. पूर्वी नव्वद टक्क्याच्या वरती गुण मिळाले तरी भरपूर असायचं, आता पैकीच्या पैकी गुण मिळाले, यशस्वी विद्यार्थी. काळ बदलला असो, तो आपला चिंतनाचा विषय नव्हे, परंतु काहीतरी उत्तम असं साध्य केलं की काय म्हणतो, यशस्वी. पण म्हणजे काय? यशस्वी गुणवंतांचं कौतुक, यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक. मग जो पास झाला तो यशस्वी नाही का? बरोबर आहे ना प्रश्न? यशस्वी कोणाला म्हणायचं? पस्तीस टक्क्याच्या वरती ज्यांना गुण मिळाले ते सर्व उत्तीर्ण झाले, मग यशस्वी कोणाला म्हणायचं? का फक्त पहिले शंभर, मग एकशे एकाव्याचं काय? शंभराव्याला आणि एकशे एकावा दोघांनाही सारखेच गुण आहेत, म्हणजे शंभरावा यशस्वी पण एकशे एकावा नाही, असं का?
करायचं कसं? तसं नव्हे, तर यश या शब्दाचा अर्थ आहे प्रसिद्धी. प्रसिद्धीच्या दृष्टीने, प्रसिद्धीच्या सापेक्ष जे सर्वसामान्य अवगत नाही, सर्वसामान्यांना अवगत नाही, प्राप्त होत नाही, ते काहीतरी प्राप्त केलं आणि त्यामुळे जगामध्ये त्याचं नाव झालं, कीर्ती झाली, की ते झालं यश. काहीतरी त्या ठिकाणी विशेष त्याने साध्य केलंय म्हणून त्याला यश म्हटलं. कीर्ती हा तिकडे लक्षात घ्या, अर्थ घ्या, शब्द सोपा करूया. आणि ती अत्यंत महत्वाची असते. भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगत असताना भगवंतांनी सांगितलं, संभावितस्य चा कीर्ती मरणाद मरणादतिरिच्यते. मृत्यूपेक्षाही कीर्ती महत्वाची असते, ते यश महत्वाचं असतं, ते अधिक श्रेष्ठ आहे. अर्जुना लक्ष दे, असं ते यश आहे. आणि जन्माला येऊन मी काय साध्य केलं? मी काहीच साध्य केलं नाही. दौर्भाग्य. माझ्या ठिकाणी यश काही आहे का? काही नाही. कारण होतं असं, लक्षात घ्या, जगातील कोणताही यशस्वी पुरुष, अर्थात त्यांना दोष देणं नव्हे, त्यांचे पाय खेचणं नव्हे हे, परंतु स्वाभाविक विचार आहे, लक्षात घ्या, एखादा मनुष्य ज्या वेळेला यशस्वी होतो त्यावेळेला तो यशस्वी झाल्यानंतर त्याच्या समान यशस्वी असणाऱ्या इतरांबरोबर त्याची तुलना केली जाते आणि मग ठरवलं जातं तो अजून किती यशस्वी येते, आहे की नाही? आताच ऑलिम्पिक चालू आहेत, त्याच्यामध्ये किंवा ऑलिम्पिकचे काही खेळ संपलेले आहेत, त्याच्यामध्ये समजा आपण जलतरण घेऊ, त्याच्यामध्ये एखाद्याने चार प्रकारांमध्ये त्याला सुवर्णपदक मिळालं. त्यावेळेला अरे वा, किती चार सुवर्णपदक एका ऑलिम्पिकमध्ये. मग त्यावेळेला तुलना होते, ह्याच्या आधी कोणी मिळवलं होतं का, त्याने एका ह्याच्यात चार, मग दुसऱ्या ह्याच्यात पुन्हाच्या वेळेला मिळवली होती का, मग ह्याने केलंय का, झालं, त्याच्या यशाला गालबोट लागलं. त्यामुळे सामान्य मनुष्य, सामान्य जीव हा त्या दृष्टीने कधीच यशस्वी होऊ शकत नाही. ते दौर्भाग्य. श्री, श्री म्हणजे संपत्ती, लक्ष्मी.
आता संपत्ती आणि संपदा दोन भेद केलेत, दोन्ही श्रीमध्ये येतात. संपत्ती आणि संपदा याच्यामध्ये भेद करत असताना एवढाच भेद केला, एके ठिकाणी केवळ धन अर्थ म्हणजे थोडक्यात पैसा, चलनी नोटा नाण्यांच्या रूपाने उपलब्ध असणारी संपत्ती ही एक, आणि दुसरी म्हणजे ॲसेट्स. <laughs> ॲसेट्स म्हणजे त्या नाण्यांच्या उत्पादनासाठी इतर दृष्टीने उपलब्ध असणारी संपत्ती म्हणजे संपदा. जमीन, जुमला, नातेवाईक इथपासून घरी असणाऱ्या सगळ्या वस्तूंपर्यंत. त्या पूर्वीच्या काळी तुलना करत असताना, विचार करत असताना घोडे, हत्ती, गाई ही सगळी त्याच्यामध्ये यायची. पशुधन, मनुष्यबळ हे सगळं आलं. हे संपत्ती संपदेमध्ये होतं. ही सगळी काय झाली? श्री. आपली श्री मर्यादित आहे, त्यामुळे ती कधीच पूर्णपणे भाग्यवंत होत नाही, ती कधीच परिपूर्ण असत नाही. पुढे म्हणाले ज्ञान, विचार करायलाच नको. आपल्या ज्ञानाचा बुडबुडा कधी फुटेल सांगता येत नाही. स्वामी विवेकानंदांचं एक सुंदर वाक्य आहे लौकिक ज्ञानाच्या दृष्टीने, जेवढा आपल्या ज्ञानाचा विस्तार होतो तेवढंच आपलं अज्ञान वाढत जातं. जेवढा आपल्या ज्ञानाचा विस्तार होतो तेवढंच आपलं अज्ञान वाढत जातं. तुम्ही म्हणाल हे कसं? सोपं उदाहरण देतो. ज्या वेळेला अवकाश, खगोलशास्त्र, खगोल भौतिक म्हणजे ॲस्ट्रोफिजिक्स आणि ॲस्ट्रॉनॉमी हे ज्या वेळेला लोकांना ज्ञात नव्हतं, माहीत नव्हतं, त्याचा एवढा अभ्यास नव्हता, त्यावेळेला नऊ ग्रह आणि काही दूरवर असणारे तारे इथपर्यंतच आपलं ज्ञान मर्यादित होतं. त्याच्या पलीकडे काहीतरी आहे एवढंच माहीत होतं. पण ज्या वेळेला नवीन नवीन साधनं उपलब्ध झाली, त्यामुळे संशोधन झालं, ज्ञानाचा विस्तार झाला, त्यावेळेला लक्षात आलं अरे अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला अजून माहीतच नाही. हे जसं जसं अवकाशाकडे तसंच समुद्राकडे आपल्याला लक्षात आलं अरे समुद्रातील केवढा तरी मोठा भाग असा आहे जो आपल्याला माहीतच नाही, अज्ञात आहे.
त्यामुळे जेवढं आपलं ज्ञान वाढत जातं लौकिक दृष्टीने, तेवढंच आपलं अज्ञानही वाढत जातं. मग कसलं ज्ञान? ते परिपूर्ण कधी होईल? ब्रह्मज्ञानामध्ये सर्व अज्ञानाची समाप्ती आहे. त्यामुळे आपल्याला असणारं ज्ञान हे काय आहे? दौर्भाग्य. आणि पुढे म्हणाले वैराग्य. वैराग्य तर नाहीच आहे. कुठे आहे? हा, पहिल्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं संपूर्ण वैराग्याचं साम्राज्य देणाऱ्या गुरुपादुका आहेत, पण त्या देतील तेव्हा ना, त्याच्या आधी दौर्भाग्य. तर अशा दृष्टीने जर का विचार केला तर ज्या सहा गोष्टी आहेत, कोणत्या गोष्टी आहेत सहा? हा, दौर्भाग्य म्हणजे भाग्यामधल्या भग सहा ज्या गोष्टी सांगितल्या त्या ऐश्वर्य, धर्म, यश, श्री श्री ज्ञान, वैराग्य, या प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये मर्यादा आहे, कुठेतरी त्या कमी आहेत आणि त्याची कमतरता सारखी जाणवत चालली आहे, प्रसरण पावत चालली आहे, पसरत चालली आहे. कशी? वणव्यासारखी. कुठेतरी सुरू झालंय आणि ते चालूच आहे, संपतच नाही. वनामध्ये जर का वणवा निर्माण झाला तर तो जो जो काही प्रदेश आहे, जिथपर्यंत झाडं आहेत तिथपर्यंत तो पसरतच जातो. म्हणून आजकाल त्या वनांमध्ये त्या रेषा निर्माण करतात, म्हणजे रस्ते म्हणा किंवा तिकडली झाडं पाडून असे भाग निर्माण केले जातात की जिथे एका बाजूच्या झाडांना जरी आग लागली तरी ती दुसऱ्या झाडांपर्यंत पोहोचणार नाही. त्याला त्या ठिकाणी म्हणजे वणवा लागला तरी तो एका छोट्या भागापुरताच मर्यादित राहील अशी ती व्यवस्था केली जाते. मग त्या भागातली झाडं पडली जातात, तिकडे गवत उगवू देत नाहीत इत्यादी सगळा तो विचार आहे. असो, तात्पर्य काय? दौर्भाग्य दावांबुदमालिकाभ्याम, दौर्भाग्य दाव हा जो वणवा आहे, हा जो अग्नी आहे दौर्भाग्याचा, त्याच्यासाठी गुरुपादुका कशा आहेत? तर म्हणाले अंबुदमालिका, मेघांच्या मालेप्रमाणे आहेत. म्हणजेच ते त्या कृपेचा जलाचा वर्षाव करून, कृपाजलाचा वर्षाव करून तो दूर करणारे आहेत, म्हणजेच माझं दौर्भाग्य नष्ट करणारे आहेत. म्हणजेच त्या साही भगांवरती ऐश्वर्य, वैराग्य, ज्ञान, श्री, यश, धर्म सर्व जे काही आपण पाहिलं, वैराग्य जे काही आपण पाहिलं त्याच्यावरती मला आरूढ करणारे आहेत. परंतु कसं? काही नाही, ब्रह्मस्वरूपत्वाला, ईश्वर स्वरूपत्वाला घेऊन जातात आणि ईश्वर स्वरूपत्वाला प्राप्त झाल्यानंतर ईश्वर स्वरूपत्व, ते आमचं स्वरूप एक झालं, त्यामुळे काय साही भग आम्हाला प्राप्त होतात. लौकिक अर्थानं नाही, अर्थात भगवंतासाठी ते आध्यात्मिक लौकिक दोन्ही अर्थाने आहेत, आमच्यासाठी आध्यात्मिक अर्थाने त्या प्राप्त होतात, कारण साही ठिकाणी आमची इच्छा तृष्णा राहत नाही. संपूर्ण ज्ञान, संपूर्ण वैराग्य, त्यामुळे ज्ञानामुळे यश, श्री, धर्म सर्व काही आम्हाला प्राप्त होऊन जातं. अशा त्याच्या गुरुपादुका आहेत, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. आता इथून पुढे दारिद्र्यदावांबुदमालिकाभ्याम, दरिद्राचा दारिद्र्याचा विचार येणार आहे आणि विपत्तींचा विचार येणार आहे, परंतु तो विचार विस्तार आपण पुढील भागामध्ये पाहू. दरिद्राचा आणि त्याचा म्हणजे त्या दूर करणाऱ्या पादुका आहेत त्याचा. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.